एक छत्र अनेक वस्त्र म्हणजेच S2K.
सदा सर्वदा सर्वांसाठी सर्वोत्तम कपडे मिळण्याचं एकमेव ठिकाण.
बुलढाण्याचे महावस्त्र दालन S2K.
Mobile number 9822397974.
व्यसनमुक्ती पुरस्कार गणेश भोसले यांना प्रदान. जिल्हा समाज कल्याण अधिकाऱ्यांच्या हस्ते एका कार्यक्रमात केले सन्मानित. नशाबंदी मंडळ, महाराष्ट्र राज्य सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग, बुलढाणा, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज बहुउद्देशीय संस्था, सुंदरखेड, बुलढाणाद्वारा सामाजिक कार्यकर्ते गणेश भोसले यांना व्यसनमुक्तीपर पुरस्कार देण्यात आला. गणेश भोसले हे गेल्या 10 वर्षांपासून बुलढाणा शहरातील गोरगरीब मनोरुग्ण लोकांसाठी समाजकार्य करीत आहेत. ते अन्नदान, रक्तदान, वृक्षारोपण नेहमी करीत असतात. त्याचबरोबर ते युवकांनी व्यसनापासून दूर राहावे म्हणून गेल्या 8 वर्षांपासून 31 डिसेंबर रोजी दूध वाटपाचा कार्यक्रम घेत असतात. त्यांच्या अनेक विविध समाजकार्याची दखल घेत त्यांना समाज कल्याण अधिकारी मनोज मेरत यांच्या हस्ते शाल, श्रीफळ, स्मृतिचिन्ह पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी मंचावर डॉक्टर लताताई भायेकर, प्राध्यापक प्रल्हाद गायकवाड, भारत विद्यालय, मनोज दांडगे, अध्यक्ष विदर्भ तलाठी संघटना, ॲडव्होकेट जयसिंगराजे देशमुख यांच्यासह इतरांची प्रामुख्याने उपस्थिती होती.